पळा सूर्याच्या साक्षीनं आणि घाट माता केसरीचा या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. आज झालेल्या सुंदर अशा मैदानातील आठ नंबरचा मानकरी आठवा क्रमांक पटकावला. तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी सरपंच पंढरीशेठ थोरात ओलवण भीमराव शेठ पाटील करंजे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक दोन वरती सरपंच पंढरीशेठ वलवणकर भीमराव शेठ पाटील वलवण यांचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्यांच्या जोडीला वाघिरीकरांचा बुंदा सुंदर पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि सुंदरची गाडी ते आजच्या मैदानातील आठ नंबरचे मानकरी ठरले.
घाट माता केसरी मैदानातला सात नंबरचा मान पटकावला. सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक एक वर धावलेली गाडी कुमार सृष्टी अमोल मंडले एस टी महामंडळ विटा डेपो खानापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक एक वरती कुमार सृष्टी अमोल म्हणले एस टी महामंडळ विटा खानापूर यांच्या नावावरती या ठिकाणी नशीब आजमावला. सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूसाहेब माने घरणेकी एमजे ज्वेलर्स म्हैसूर आणि बाळासाहेब माने घरणेकी यांचा या ठिकाणी राजा पाहिला आणि त्यांच्याकडे बापूसाहेब आंबेकर ओळखी पुणे अवता पवार सोनारावर आबोचवाडी आणि माऊलीसाहेब आंबेकर यांचा या ठिकाणी अर्जुन पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली राजन आणि अर्जुनची गाडी सुंदर गाडी आणि सोनारावरना ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
सहा नंबरचा मान पटकावला. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं. त्या मैदानातला सहा नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक तीन वर धावली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कॅप्टन खाजाबदाजी शिंदे सैदापूर या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिले आज या मैदानामध्ये या ठिकाणी पहिली अशी गाडी आहे. दोन्ही या ठिकाणी स्वतः मालकाची बैल पळे घरचा साज पाहिला उजवीला पाहिला सर्जा आणि डावीला पाहिला संभा. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि संभाची गाडी सुंदर गाडी आणली असेल त्या बघते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
पंचम क्रमांकाचा मान पटकावला. घाट माता केसरी मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूर या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक आठ वरती उजवीला पाळा सिद्धार्थ प्रसन्न प्रकाश बापू फडतरे कडेपूरकर राहुल दादा फडतरे कडेपूरकर यांचा या ठिकाणी पब्लिकला वजीर पाहिला आणि त्याच्याला पाहिला जगदीश बापू शिंदे उरळे ओंकार मिसाळ सिद्धिविनायक ग्रुप उरळे यांचं या ठिकाणी बावीस अकरा पिस्टन पाहिलं. सुंदर गाडी पाहिली वजीर आणि पिस्टनची गाडी सुंदर गाडी आणली सनी ड्रायव्हरला ते आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले.
चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरला. चार नंबरचे मानकरी ठरले. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी गणेश सोनवणे देवा पलुदादा केंगार देवीखिंड यांचा रोमन आणि चैतन्य मादळमुठी या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक चार वरती गणेश देवा पुलोद दादा केंगार देवी खिंडे यांचा या ठिकाणी रोमन पाहिला आणि त्यांच्या तुला चेतक पाहिला. त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
घाटमाता केसरी मैदानातील तीन नंबरचा मानकरी राहिला. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी विराज विजय माने ओझर्डे या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विराज विजय माने ओझर्डेकर यांचा या ठिकाणी माणिक पाहिला आणि त्यांच्या जोडीला रॉकी पाहिला. रॉकी आणि माणिक आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
दोन गाड्यामध्ये सुंदर अशी अटीतटीची लढत झाली. त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी राजसाहेब प्रसन्न मौलचे धुमाळ सुसगाव दिनकर सेठ म्हटले खानापूर आणि शौर्य शरद माने देवी खिंडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला नासा प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव सचिन शेरगरत वरचेवले आणि अर्णव अर्णव साळुके यांचा या ठिकाणी नवम हिंद केसरी बकासूर पाहिला आणि त्याच्या पाहिला दिनकर सर म्हणले खानापूर शौर्य शरद माने यांचा या ठिकाणी बावऱ्या पाहिला. ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. गट याकडनं काढला, सेमी त्याकडनं काढला आणि फायनलला परत इकडे आड्याला आली गाडी. माननीय सुहास शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेला घाटमाता केसरी मैदानातला एक नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक सात वर धावलेली गाडी पिरसाय प्रसन्न पिंटू शेठ वडकी पुणे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली उजवा पाहिला पिरसाय प्रसन्न पिंटू शेठ मोडक वडकी पुणे सरपंच केवढा शेठ मोडक बास्कटबाली बोरगाव याचा या ठिकाणी कॉकटेल उर्फ सुंदर पाहिला आणि त्याच्या डावीला पाहिला ऐकूया एकविरा प्रसन्न घोटकरांचा छोटा सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली कॉकटेल आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी आली अठ्ठेला वर्ण त्या आजच्या मैदानातील घाट माता केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले.
विजय सर्व बैलगाडी मालकांचा, चालकांचा आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. बक्षीस वितरण सोहळा या ठिकाणी स्टेजच्या मागल्या स्टेजवरती संपन्न होतोय. तर या ठिकाणी मागल्या स्टेजकडे या ठिकाणी बैलगाडी मालकांनी उपस्थित राहायचं आहे. सनी ड्रायव्हर आपलं दोन हजार रुपयाचं बक्षीस इथं शिल्लक आहे, आपलं बक्षीस घेऊन जा.